पित्राचं जेवण म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा आठवते ती म्हणजे पारंपरिक पद्धतीनं बनवलेली गव्हाची खीर. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर दाखवणार आहे. तर इथे मी एक वाटी गहू स्वच्छ धुवून वीस मिनिटापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर इथे बघा, हा कोणत्या पद्धतीचा किंवा याचं नाव काय आहे हे मला माहीत नाही, पण जर कुणाला माहीत असेल ह्या गव्हाचं नाव तर मला कमेंट करून सांगा. तर इथे छान गहू भिजलेला आहे. तर आता ते हे गाळणीवर टाकून आपण त्यामधलं पाणी निथळून घेणार आहोत. तर इथे बघा, गहूमधलं पाणी छान निथळलेलं आहे. तर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. दळून म्हणजे एकदम बारीकही करायचं नाही, मी तुम्हाला सांगते कसं दळायचं आहे. तर तर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान टाकलेलं आहे. तर आता मिक्सरचं झाकण लावून आपण त्याला फक्त चालू बंद चालू बंद दोन ते तीन वेळेस करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे अशा प्र पद्धतीने केलं की इथे बघा तुम्हाला मिक्सरच्या भांड्याला दिसत असेल की गव्हाचा कोंडा लागलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की गहू अजिबात दळला गेलेला नाही किंवा गव्हाचे तुकडे पण झालेले नाहीत, फक्त त्यावर जे टरफल असतं गव्हाचं ते निघलेलं आहे. तर इथं अशा पद्धतीने मी सगळे गहू गव्हाचा कोंडा काढून घेतलेला आहे. तर आता हे एका मोठ्या ताटामध्ये टाकून आपण याला सुकवून घेणार आहोत फॅन खालीच. असं पसरून घ्यायचं म्हणजे पटकन सुकल्या जाईल. तर इथे बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर सुकलेला आहे. तर अशा पद्धतीने पाकडून घ्यायचं आहे, जेणेकरून हा कोंडा पुढे निघेल आणि स्वच्छ खिरीसाठीचे गहू मागे राहील. तर इथे बघा किती भरपूर सारा कोंडा निघत आहे. इथे खाली हे तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सगळे गहू पाकडून घेत आहे. तर खीर बनवायची असते ना, तर त्याच्या खूप साऱ्या पद्धती असतात, बऱ्याच जणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, इतक्या लवकर झटपट अशी बनल्या जाते. तर इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घेऊन त्यामध्ये हे गहू धुणार आहे, जेणेकरून जर काही कचरा काय त्याचा कोंडा राहिलेला असेल तर ते पूर्ण पाण्यामध्ये निघेल. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता की पाण्यामध्ये गव्हाचा कोंडा जाते आणि गहू आपले स्वच्छ तयार होतात. तर इथे बघा, गहू छान धुवून झालेले आहेत. ते पुन्हा एकदा मी गाळणीवर टाकून घेते, जेणेकरून जास्तचं पाणी असेल तर ते निथळून जाईल.
तर इथे बघा खिरीसाठी जो गहू असतो तर तो अगदी बनवून तयार आहे. हे बघा अशा प्रकारे गहू अजिबात तुटलेला वगैरे काहीच नाही. तर इथे मी तोपर्यंत एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आपल्याला हे पाणी खिरीसाठी वापरायचं आहे. तर कुकरमध्ये मी हे गहू टाकून घेतलेले आहेत आणि एक वाटी गहू घेतला होता, त्यासाठी चार ते पाच वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर हे पाणी आपण ह्या कुकरमध्ये टाकणार आहोत. थंड पाण्याचा वापर नाही करायचा. यामध्ये आता खोबऱ्याचे तुकडे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट चांगली लागेल. आपण कधीही गोडाचा पदार्थ बनवतो त्यामध्ये मीठ आवर्जून टाकायचं. तर इथे गॅस चालू करून त्यावर मी कुकर ठेवून त्याच्या दोनच शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथे दोन चमचे तांदूळ आहेत. तर हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि दोन शिट्ट्या झाल्या की त्या कुकरमध्ये हे तांदूळ टाकायचे. तर इथे बघा दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, म्हणजे आपले हे खीर चांगली शिजलेली नाही, पण तरी मी कुकरचं झाकण उघडून त्यामध्ये हे तांदूळ टाकलेले आहेत आणि आता मऊ शिजेपर्यंत याला शिजवून घेऊ. तर इथे बघा पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली खीर ही मऊ शिजलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मऊ शिजलेली आहे. त्याचा एक कण घेऊन मी तुम्हाला दाखवते. अगदी मऊ आपल्या रोजच्या तांदळाच्या भातासारखा मऊ झालेला आहे. तर आता एका कढईमध्ये आपण जे खिरीसाठी गहू शिजवून घेतलेले आहेत ते ह्या कढईमध्ये टाकून घेऊ. आणि एक वाटी गहू होता तर त्यासाठी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. आपण एक वाटी गहू वापरला पण तो शिजवून आता अडीच ते तीन वाटी झालेला आहे. पण सुरुवातीला आपण एकच वाटी घेतला होता, त्यामुळे एकच वाटी गूळ घेणार आहोत. तर आता हे गूळ वितळेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि गूळ टाकला की ते थोडंसं पातळ झाल्यासारखं दिसतं, पण थोड्या वेळानं लगेच त्याचं पाणी कमी होतं. तर इथे बघा छान शिजवून झालेलं आहे अशा प्रकारे. तर आता यामध्ये विलायचीची पावडर आहे ही एक चमचा टाकायची. विलायचीची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची, कारण त्याचा सुगंध आहे तसा राहतो. आता हे टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ आणि तयार झालेली आहे आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली गव्हाची खीर. यामध्ये हवं असेल तर तुम्ही काजू बदामही टाकू शकता, पण पारंपरिकमध्ये वापरत नाही. तर जर कुणी मला कुणाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर कुणी चॅनलवर नवीन असेल आलेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.